Spardhaparisha digital study, 21 एप्रिल 2025. चालू घडामोडी व दिनविशेष. 21 एप्रिल 2025 चालू घडामोडी. 1. शैक्षणिक व कौशल्य अहवाल. इंडिया स्किल्स रिपोर्ट 2025. उत्तर प्रदेश हे राज्य गणितीय कौशल्ये व संगणक प्रवीणता या क्षेत्रात देशात अव्वल स्थानावर आहे. 2. उच्चस्तरीय नियुक्त्या. केंद्रीय महसूल सचिव अरविंद श्रीवास्तव यांची भारताचे नवीन केंद्रीय महसूल सचिव म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. AIIB, Asian infrastructure investment बँकचे उपाध्यक्ष अजय भूषण पांडे यांची AIIBचे उपाध्यक्ष म्हणून नियुक्ती झाली आहे. 3. वाहतूक आणि आंतरराष्ट्रीय संबंध. बुलेट ट्रेन प्रकल्प. जपान भारताला दोन बुलेट ट्रेन गिफ्ट देणार आहे. या गाड्या E5 आणि E3 मालिकेतील प्रत्येकी एक असतील. या गाड्या 2026च्या सुरुवातीला भारतात पोहोचतील. या गाड्या मुंबई अहमदाबाद high speed rail corridor bullet train प्रकल्प साठी असतील. 4. पर्यावरण व संवर्धन. फ्लेमिंगो संवर्धन राखीव. महाराष्ट्र राज्याने DPS wetland, DPS wetland ला फ्लेमिंगो संवर्धन राखीव म्हणून घोषित केले आहे. 5. आरोग्य क्षेत्र. जगातील सर्वोत्तम रुग्णालये 2024. एम्स दिल्ली, एम्स दिल्ली या रुग्णालयाचा समावेश जगातील सर्वोत्तम रुग्णालयांमध्ये 97व्या क्रमांकावर झाला आहे. 6. सायबर सुरक्षेसंदर्भातील कारवाई. ऑपरेशन चक्र V. CBI, केंद्रीय अन्वेषण विभाग ने डिजिटल अरेस्ट घोटाळ्यांवर कारवाई करण्यासाठी ऑपरेशन चक्र V सुरू केले आहे. 7. भौगोलिक संकेत GI tag. उत्तर प्रदेशातील पारंपरिक वाद्ये बनारसी शहनाई आणि बनारसी तबला या वाद्यांना भौगोलिक संकेत GI tag देण्यात आला आहे. 21 एप्रिल 2025 दिनविशेष. महत्त्वाच्या घटना. 1972, अपोलो -16 या अमेरिकन अंतराळयानातून गेलेले जॉन यंग आणि चार्ल्स ड्यूक हे अंतराळवीर चंद्रावर उतरले. 1997, भारताचे 12वे पंतप्रधान म्हणून डॉक्टर इंद्रकुमार गुजराल यांनी सूत्रे हाती घेतली. 2000, आई वडिलांच्या संपत्तीत परावलंबी विधवेलाही अधिकार असल्याचा सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय अंमलात आणला. जन्मदिवस. 1864, जर्मन अर्थशास्त्रज्ञ आणि समाजशास्त्रज्ञ मॅक्स वेबर यांचा जन्म. मृत्यू 14 जून 1920. मृत्यू दिवस. 1918, Manfred von Richthofen, the Red Baron, German लढाऊ पायलट, ज्यांना 80 हवाई लढाऊ विजयांचे अधिकृतपणे श्रेय दिले जाते. जन्म 2 मे 1892. विशेष दिवस. 1. जागतिक सर्जन दिन, World Creativity and Innovation Day. उद्देश: सर्जनशीलता आणि नवकल्पनांना प्रोत्साहन देणे. संयुक्त राष्ट्रांनी 2018 पासून हा दिवस साजरा करण्यास सुरुवात केली.
2. नागरी सेवा दिवस, सिव्हिल सर्व्हिसेस डे, भारत. उद्देश: भारतीय सिव्हिल सेवकांना त्यांच्या सेवेसाठी प्रेरणा देणे आणि योगदानाची दखल घेणे. 21 एप्रिल 1947 रोजी सरदार वल्लभभाई पटेल यांनी दिल्लीतील मेटकाफ हाऊस येथे भारतीय प्रशासकीय सेवकांना संबोधित केले होते. स्पर्धापरीक्षा चालू घडामोडी बॅच, चालू घडामोडी व दिनविशेष मासिक PDF file व चालू घडामोडींवर आधारित सराव प्रश्नपत्रिका संच स्पष्टीकरणासह मिळविण्यासाठी आत्ताच स्पर्धापरीक्षा चालू घडामोडी बॅच जॉईन करा. बॅच किंमत फक्त 29 रुपये. बॅच कालावधी अमर्यादित असेल. बॅच मिळविण्यासाठी खालील व्हॉट्सॲप नंबरवर मेसेज करा: 9359554964.